नमस्कार, आपण पाहतात शिवशाही न्यूज. आज बारामती येथे आपण अहिल्यादेवी होळकर एक धर्मयुग हा चित्रपट पाहण्यासाठी आमच्या बेलवाडीतील महिला अर्जुन हरिबा देसाई साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण घेऊन गेलो होतो. ते चित्रपट पाहिला होता, परंतु जाताना एक फेमस चहा बारामती इंदापूर रोडवरती असतो, तो म्हणजे मिरावली चहा. तर मिरावली चहाचे मालक आपल्याबरोबर आहेत.
नमस्कार, आपला चहा कसा वाटला तुम्हाला?
मिरावली चहा खूप छान आहे आणि येता जाता प्यावा अशीच तलप आहे त्याची चांगली.
धन्यवाद.
चहा कसा वाटला?
नावासारखा चहा वाटला, खूप छान आहे चहा.
धन्यवाद.
चहामध्ये काय काय आपली वस्तू असतात आपण सांगितलं?
गुळ, बासुंदी, वेलची, साखर.
ठीक आहे. अतिशय सुंदर असा या ठिकाणी आपण चहा या ठिकाणी मिळतो. तरी महाराष्ट्रातील तमाम जनता या ठिकाणी जात येत असताना चहासाठी थांबत असते. तरी आपण सर्वांनी मिरावली चहा या ठिकाणी थांबून चहा घेण्याचा आनंद घ्यावा. धन्यवाद. आपण पाहत राहा शिवशाही न्यूज.